इयत्ता 9वी, विषय मराठी, स्वाध्याय, कविता 9वी मी वाचतोय. कवी आहे सतीश काळसेकर. या कवितेवरील आपण संपूर्ण स्वाध्याय पाहूया. प्रश्न पहिला आहे, पुढे दिलेले कोष्टक पूर्ण करा. नंबर 1 पूर्वीचे व्यवसाय, नंबर 2 पूर्वीचे खेळ. त्यामध्ये नंबर 1 पाहू, पूर्वीचे व्यवसाय. त्यामध्ये 1 आहे लोहारकाम, कुंभार, मडकी बनवणे. नंबर 3 आहे भांड्याला कल्लाही करणे. नंबर 2 पूर्वीचे खेळ. यामध्ये विटीदांडू, लगोरी, आट्यापाट्या. प्रश्न, कवितेतील ओळींचा अर्थ लिहा. हरवत चाललाय किराणा आणि भुसार, सुपरमार्केटच्या झगमगाटात झरझरत. उत्तर आहे, बदलत चाललेल्या परिस्थितीचा आढावा घेताना कवी सतीश काळसेकर म्हणतात की शहरात मोठे मोठे मॉल व सुपरमार्केट तयार झाल्यामुळे पूर्वीचे किराण्याचे व भुसारीचे दुकाने भूतकाळात जमा झाली आहेत. प्रश्न, कवितेचा विचार सौंदर्य, भावसौंदर्य, अर्थसौंदर्य, रस लिहा. प्रश्न, तुम्हाला जाणवलेले कवीच्या मनातील खंत स्पष्ट करा. उत्तर, जुन्या जमान्यातील काही गोष्टी नष्ट किंवा दुरावत चालल्या आहेत, त्याची खंत कवीला वाटते. बदलत असलेल्या समाजातील वास्तव कवीला खटकते. आपण आईला आई अशी हाक घालत नाही, वासरासाठी गायही हंबरत नाही. मॉलच्या नवीन झगमगती संस्कृतीमुळे किराणा व भुसार हरवत चालले. गावातील व्यवसाय नष्ट होत आहेत. मुले मातीतले खेळ खेळत नाही. कुणी लेखन करत नाही. मातृभाषेत कुणी भूमीतील सांस्कृतिक जपत नाही. अशा प्रकारे सांस्कृतिक वैभव नष्ट होत असल्याची खंत कवीला बोचत आहे. प्रश्न, शब्द बापुडे केवळ वारा या काव्यपंक्तीतील आशय सौंदर्य स्पष्ट करा. उत्तर, पूर्वीच्या कविता किंवा साहित्य उच्च सांस्कृतिक मूल्य जपणारे होते. जीवनातील अनुभवातून आदर्श व प्रेरणा माणसाला मिळत होत्या. परंतु आता लिहिणाऱ्या हातातून सकस साहित्य निर्माण होत नाही, हे कवीला सांगायचे आहे. जो शब्दपसारा दिसतो तो भावनाशून्य आहे, असे कवीला म्हणायचे आहे. शाश्वत राहणारे अभिजात साहित्य निर्माण होत नाही, याची खंत व्यक्त करताना कवी म्हणतात की आताचे शब्द केविलवाणे झाले आहेत व ते वाऱ्यावर विरून जात आहे. आता लिहिल्या जाणाऱ्या शब्दांची नश्वरता व तत्कालिकता. समाजातील बदलाबद्दल कवितेतून व्यक्त झालेले विचार स्पष्ट करा. उत्तर. पूर्वी गावगाडा होता. नैतिक मूल्य जपणारी गावाची संस्कृती असे. हळूहळू समाजात बदल होत गेला. शहरात वाढ होऊ लागली. सगळ्या वस्तू झगमगीत मॉलमध्ये, सुपरमार्केटमध्ये मिळू लागल्या. त्यामुळे छोटी छोटी किराणा दुकाने हरवून गेली. लोहाराचा भाता बंद पडला. कुंभाराचे चाक फिरणे थांबले. तांब्या पितळेच्या भांड्यांचा वापर लयाला गेल्यामुळे कढाईचे झिलई निघून गेली. चुलीची जागा गॅस शेगड्यांनी घेतली. आधुनिक समाजव्यवस्थेमुळे मायेची माणसे दुरावली. अशा प्रकारे कवितेत समाजातील बदलाविषयी कवीने सांगितले आहे. प्रश्न. माझी बोली या संकल्पनेतून तुम्हाला समजलेला कवीचा दृष्टिकोन स्वभाषेत मांडा. उत्तर. माझी बोली म्हणजे मायबोली किंवा मातृभाषा होय. वेगाने बदलत जाणाऱ्या समाजात जी नवीन पिढी शिकत आहे, त्यांच्यावर लहानपणापासूनच इंग्रजी संस्कार होत आहेत. पूर्वीचे घरचे मराठमोळे वातावरण बदलत आहे. आधुनिकीकरणाने नवीन पिढीत इंग्रजी रुळत आहे. मातृभाषेतून दिले जाणारे शिक्षण हळूहळू मंदावत आहे. मातृभाषा हेच विचार व भावना व्यक्त करण्याचे नैसर्गिक माध्यम असते. ते माध्यम बंद पडत चालल्याने कवीने खंत व्यक्त केली आहे. अशा प्रकारे माझी बोली संकल्पनेतून कवीचे खेदजनक भावना व्यक्त झाली आहे. प्रश्न. मॉलच्या अतिक्रमणामुळे छोट्या दुकानदारांना फटका बसतो, याबाबत तुमचे मत स्पष्ट करा. उत्तर. शहरे वाढली तसतसे लोकांच्या गरजा पुरविणारे मॉल वाढले. पूर्वी शहरातील छोटी छोटी दुकानदार होते. विशिष्ट प्रकारच्या वस्तू विशिष्ट दुकानात मिळत होत्या. मॉलमध्ये सर्व प्रकारच्या वस्तू मिळतात व खाद्यपान व हॉटेल्स व सिनेमागृहे असतात. महागड्या वस्तू म्हणजे चांगल्या वस्तू असा गैरसमज वाढला. त्यातून आकर्षक जाहिरातींची भर पडली. लोकांना मॉलचे आकर्षण वाढले. साहजिकच लोकांचा मॉलकडे राबता सुरू झाला आणि लहान दुकानाकडे पाठ फिरवली. अर्थात मॉलच्या अतिक्रमणामुळे छोट्या दुकानदारांना फटका बसला हे खरे आहे. प्रश्न, पुढील ओळींचे रसग्रहण तुमच्या शब्दात करा. प्रश्न, हाकेतून हद्दपार होते आई, हंबरायच्या थांबल्यात गोठ्यातून गायी. आशय सौंदर्य. यंत्रवत असलेल्या महानगरीय जीवनात जुनी जीवनमूल्ये नष्ट होत आहे. क्रयवस्तूंच्या बेगडी झगमगाटात जुनी चूल, जुनी खेळ, बोली व संस्कृती यांचा नवीन पिढीला विसर पडत चालला आहे. या वास्तववादी आशयाचे विधायक चित्रण कवी सतीश काळसेकर यांनी मी वाचतोय या कवितेत केले आहे. काव्यसौंदर्य. बदलत असलेल्या समाजाचे वास्तव शब्दात सांगताना प्रस्तुत ओळींमध्ये कवी म्हणतात की मम्मी डॅडी या उसन्या परिभाषेमुळे आई अशी हाक ऐकू येत नाही. जणू ती हाक सीमेबाहेर गेली आहे. गोठ्यातल्या वारसा असलेल्या गायीसुद्धा आता नैसर्गिक हंबरणे विसरल्या आहेत. त्या आता आपल्या वासरासाठी हंबरत नाही हे खंत कवीने व्यक्त केली आहे. भौतिक सुखामध्ये नैतिक मूल्यांची तुडवण होते याची बोचणी प्रस्तुत ओळींमध्ये दर्शवली आहे. भाषिक वैशिष्ट्य. जुन्या मूल्यांविषयीची आस्था व नवीन बदलत असलेल्या महानगरीय वास्तव यातील अंतर्विरोध कवीने चपखल शब्दात सांगितला आहे. कवितेची भाषा हृदयाला भिडेल अशी आहे. यातील भावनांची आवाहकता प्रशंसनीय आहे. कवितेतील अंतरंग यमक व सूचक शब्दात मांडणी आशयाला उठाव देणारी आहे. योग्य परिणामकता शब्दाशब्दात अभिव्यक्त झाल्यामुळे रसिक चिंतनशील होतात.